या मस्तपैकी क्रिकेटची मॅच बघता बघता पार्टी आणि असा हा व्ह्यू, बेस्ट ऑफ कोकण. चला चला आपण स्पॉट बघा, फक्त स्पॉट हा बघा. गावच्या घराची ही अशी फुलं ती आपल्या गणपती बाप्पाला वाहिली आहेत. आणि आता आई पप्पांना बाय बाय बोलूया आणि निघूया आता पुढच्या प्रवासाला. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to my blog. आणि आता आपण आहोत कोकणातील माझ्या गावी मेडबावमध्ये आणि आज आपण निघालो आहे ते सो रत्नागिरीला जायला, तिकडून मग कर्जत आणि तिकडून मग अजून पुढे. ओके, सो प्रवासाची जर्नी स्टार्ट होते आणि त्याच्या आधी ना आज निघालो आहे तर ना निसर्गाने मस्तपैकी ना एक सुंदर असं आपल्याला ना भेट दिलेली आहे, तर ती दाखवतो. सो गावाला असला की मस्तपैकी या झाडांशिवाय काय दिवस जात नाही. तर बघा या झाडांना मस्तपैकी आपण पाणी, खत वगैरे सगळे कंटिन्युअसली घालतोय. आणि ही आम्ही आज निघालो आहे तर गुलाबाचं झाड बघा ना कसं बहरलं आहे, नुसते गुलाबच गुलाब आहे बघा. असेच गुलाब येत राहू दे. ॲक्च्युली होतं काय, येस येस हां
झाडांना पण माणसं हवी असतात, माणसांचा टच हवा असतो, त्यांना पण प्रेम करणारं कोणीतरी हवं असतं. जेव्हा आपण इथे येतो तेव्हाच तू जर नोटीस केलं असेल तर छान अशी सगळी फुलझाडं आपली फुलतात, उमलतात, कारण आपण दररोज त्यांना सकाळी उठल्यावर भेटतो, त्यांच्याशी गप्पा मारतो, बोलतो.
हां म्हणजे ते काम प्रेरणा करते. <laughs> ओके, बघा ना काय मस्त झाली आहेत ना का.
ॲक्च्युली ते असतंच ना शेवटी.
आणि आम्ही आता थोडा चाफा घेतोय. आणि हे बघा ना, हे ॲक्च्युली आमचं लिंबूचं झाड आहे, पण हे होतं चांगलं, पण नंतर आम्ही गेलो ना की माकड येतात आणि पानं खाऊन टाकतात, परत त्याच्या बिचाराचे प्रॉब्लेम होतात. आवळा is in a better position. आणि गावाला असताना आता सवय झालेली की मोगऱ्याची एक दोन फुलं आहेत ना, तर ती मी काढायचो आणि ती टेबलावरती ठेवायचो, मस्तपैकी सुगंध याचा घेत घेत काम करायचं. तगर बघा आपला जाई जुई, आणि त्याच्याशिवाय इकडे एक चाफा पण फुलला आहे. तर फुलांना घेऊन आपण आता पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. आई पप्पा आहे तिकडेच. तो किती तारखेपर्यंत आहात?
पंधरा पंधरा सोळा.
सोळा सोळा ओके. सो बघूया, आलो तर मीच येईन यांना पिकअप करायला, नाही तर मग कोणाला तरी पाठवेन गाडीने. सो let see, तो कॉल घेऊ आपण.
आहे.
बाय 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 बाय. चला, हां तुमच्यावर बोका आहे, चार्ली आहे आणि तिकडे लैला आहे.
तुमच्याबरोबर आहे बोका.
लयला पण आहे.
यायला.
ओके, सो दोघांना पण. चार्ली तर आता घरातलाच झालेला आहे, कारण तो घरातच येऊन बसतो. लैला इथेच कुठेतरी असेल आता, कारण त्याचा खाऊन जायला आहे सकाळचा ब्रेकफास्ट, तर ती आता गेली असणार कुठेतरी फिरायला. आणि तो बघा चार्ली बघा दिसला, म्याव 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 करत बसलाय. जरा एक केळी पण लावलेली, ती पण छान वाटते आता. तर चला आता जास्त वेळ काढत नाही, पटापट निघूया, आपल्याला रत्नागिरीला पोचायचं आहे वेळेमध्ये. आणि हे पिवळं गुलाब. सो बघा आपली मस्तपैकी कोकणातल्या गावच्या घराची ही अशी फुलं ती आपल्या गणपती बाप्पाला वाहिली आहेत. मस्तपैकी छान चाफा आहे आणि मोगरा आहे. हा, आणि आता आई पप्पांना बाय बाय बोलूया आणि निघूया आता पुढच्या प्रवासाला. तर चला गणपती बाप्पा.
मोरया.
आणि समोर बघू शकता श्रीदेव कुणकेश्वर.
सो कुणकेश्वराचं दर्शन आता जरा गाडीतूनच घेऊया आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया, कारण लवकरात लवकर आपल्याला पोचायचं आहे रत्नागिरीला. एक सुंदर असं रिसॉर्ट आहे, तर त्या रिसॉर्टला आणि इकडे डावीकडे आहे तो आपला कुणकेश्वरचा समुद्र किनारा. कुणकेश्वराचा एक रस्ता आहे ना, तो असा एवढा खतरनाक आहे ना, तर त्याच्याकडे थोडं काम झालं पाहिजे. आणि लोक इथेच पार्क करतात, काय कळत नाही. पुढे जाऊन पार्क करा, एक तर रस्ता निमुळत आहे आणि त्याच्यातच पार्क करतात. प्रॉब्लेम
इथे प्रगत, इथे काय आहे?
बरीचशी हे आहे, शंकराच्या पिंडी आहे, त्याचं पण दर्शन घेतलं जातं कुणकेश्वराच्या यात्रेमध्ये त्याच वेळी.
पण ते फक्त जेव्हा ओटी असते तेव्हाच दिसतात.
तर बघा आता याने गाडी इथेच पार्क केली, तो पंगा आहे आता. हा बघा असा.
मोठी ऍक्च्युली बस वगैरे आली तर ती अडक अडकते.
हो, तर त्याला पर्यायी मार्ग निघणार आहे जेव्हा कोस्टल हायवे बनेल तेव्हा, पण तो पर्यायी मार्ग कुठून आहे बघा ना. हा चढ बघा कसा खतरनाक होणार. तर मऊ शिक्याचं काम नाही.
तेच बोलणार होते.
हा हा चढ चढणं म्हणजे असं एका फटक्यात, कारण एकदमच स्टीप आहे. ओके, आणि बस वगैरे तर इथून आणत नका, खूपच डिफिकल्ट होतं बस वगैरे आणणं. पण डावीकडे तुम्ही व्ह्यू बघू शकता. वरती आलो आणि इथे पण आता बरेचसे बघा ना छोटे छोटे रिसॉर्ट झाले आहेत. तुम्ही बघाल ना तर इथेच बघा, उजव्या हाताला एक आहे आई सागर बीच रिसॉर्ट. हे दोन्ही उजव्या आणि डाव्या हाताला दोन्ही तेच आहे.
डाव्या हाताला पण आहे
ऑल रूम सी व्ह्यू, इकडच्या सी व्ह्यूज आहे. ओके, इकडे एक आहे, तुम्हाला माहिती आहे आलय म्हणून आहे, तर ते पण चांगलं आहे.
कंटेनर
हां, आलय स्टेट्स कंटेनर रूम्स आहे. आणि आता समोरच दिसायला लागेल तो आपला देवगड.
उमरीचा.
येस, देवगडच्या पवनचक्क्या दिसायला लागतील आणि मुंबईचा समुद्र किनारा. सो हा बघा, असं दुतर्फा झाडी आणि पवनचक्क्या दिसतात का बघा. इथे पार्किंग होतं आणि इथे पण एक आसमी नावाचं आहे बीच रिसॉर्ट, तुम्ही इथे पण येऊन राहू शकता. बघा छान आहे असं. आणि असा हा व्ह्यू मस्त सुंदर, बेस्ट ऑफ कोकण. तर चलो देवगड. तो फायनली बघा आपण भाट्ये बीचला आलेलो आहोत. आणि भाट्ये बीच म्हणजे समोरच आहे ते आपलं रत्नागिरी सिटी. आणि असंच बघा मस्तपैकी माडाची झाडं आहेत. आता ही जी रत्नागिरी सिटी आहे तर कोण्या काळी तुम्हाला माहिती आहे सिंधुदुर्ग हा वेगळ्या जिल्ह्यात नव्हता, तर रत्नागिरी हा एकच जिल्हा होता आणि ही पूर्णच्या पूर्ण जिल्ह्याची कॅपिटल होती, जिल्ह्याचं प्रमुख ठिकाण. आणि जस्ट इमॅजिन करा, आता माझ्या घरातून इकडे यायला तीन तास लागले. तर समजा मालवण वेंगुर्ल्याची माणसं जर कधीला त्यांना जिल्ह्याच्या प्रमुख ठिकाणी यायचं असतं त्या काळामध्ये जवळजवळ एक तीस वर्षापूर्वी त्यांना केवढा मोठा प्रवास करून यावा लागत असेल. म्हणजे जिल्ह्याच्या प्रमुख ठिकाणी येणं हेच मोठं चॅलेंज होतं त्या काळी. मुंबई तर खूप लांबच राहिलं.
रत्नागिरी जवळ येतं आपलं आणि आपण जिथे रिसॉर्टला थांबणार आहोत ते रिसॉर्ट पण हार्डली एक पंधरा मिनिटावरती आहे ते आहे. सो बघा, छान असा सनसेट होतोय. आणि आपलं हे जे विंडसॉंग रिसॉर्ट आहे त्याचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे इथे बघा, प्रत्येक रूमच्या बाहेर ना अशी छान असं गार्डन आहे आणि गार्डनच्या पलीकडे बघा ना, अशी छान अशी बाल्कनी दिलेली आहे प्रत्येक रूमला. तुम्ही असं बाल्कनीत बसून ना सकाळ संध्याकाळ मस्तपैकी असं निसर्गाचा आस्वाद घेऊ शकता. ते म्हणतात ना, बंगला बंगला के आगे बाल्कनी, बाल्कनी के आगे गार्डन और गार्डन के आगे समुंदर. तर तसं काहीसं आपलं हे रिसॉर्ट आहे. सो बघा, आमचा प्रवास सुरू झालेला आहे स्कूटीवरून. सो बघा, कारमधून फिरण्याची आपली एक मजा आहे, पण स्कूटीवरून किंवा बाईकवरून फिरण्याची एक वेगळीच मजा आहे.
नक्कीच.
आणि चला चला आपण स्पॉट बघा, फक्त स्पॉट हा बघा, काय भारी सनसेट आहे ना. दूरवर पसरलेला असा समुद्र आणि त्याच्यामध्ये आलेला हा असा डोंगराचा सोडका. हे जे दिसतंय ते एक प्रायव्हेट बीच, ह्याला म्हणतातच व्हर्जिन बीच. ओके. आणि असा हा सूर्य आणि या सूर्याची अशी कोळी कोळी किरणं समुद्रांच्या लाटांवरती पडली आहेत. आणि ते मस्तपैकी असा बसून, तसं आता प्रेरणा बसली आहे, सनसेटचा आनंद घेऊ शकता. तो बघा काय मस्तच भारी वाटतंय ना. हा बघा, हा चाफा बघा किती मस्त वाटतोय. आणि असं वाटतंय जसं तुम्हाला बोललो एका ट्रॉपिकल कंट्रीमध्ये म्हणजे बालीला वगैरे आल्यासारखं फील होतं. तर वेळ झाली आहे ती आपल्या या विंडसॉंग रिसॉर्टला बाय बाय बोलायची ना. मुंबई गोवा हायवे आहे आणि आज आम्ही ना इकडे एक रेस्टॉरंट आहे भिवंडी दरबार म्हणून, तर तिथे आलो आहे. हे कोलाडच्या जवळच आहे, न्यूली ओपन आहे आणि जाताना नेहमी बघत असतो. बघा ना, इंटिरियर एवढं छान बनवलं आहे ना, आणि त्याच्यामुळे इच्छा झाली, म्हटलं आज इकडे जेवूया. आणि आता मस्तपैकी मागवलं आहे एक दरबार स्पेशल कबाब म्हणून आहे, तर ते मागवलं आहे. नंतर मग चिकन दम बिर्याणी मागवली आहे आणि मटन लजीज आणि मस्तपैकी नान. तर आज जरा इकडे जेवणाचा फडशा पडू आणि मस्त स्पॉट मिळाला आहे ना, पण छान हवा सुटली आहे बघा. हे बघा हलतंय असं. आणि हे बघा ना, इथे मध्ये असं मस्तपैकी ना त्यांनी वॉटरचं केलं आहे, something interesting. So Mumbai Goa हायवेवरती पण एकदम आता चांगले चांगले रेस्टॉरंट्स येत आहेत आता, तर तुम्ही बघू शकता. इथे पण मस्त असा कारंजा आहे, हा बघा असं मस्तपैकी. आणि तुम्ही हवेशीर पण लाईव्ह कुनाफा म्हणून पण आहे, मी कधी खाल्लं नाही आहे, कुनाफा स्टोरी. ओके. आणि तुम्ही असं तिकडे जर ग्रुपने असाल तर तिकडे पण बसू शकता तुम्ही. बघा असं मस्तपैकी गार्डन केलं आहे. So nice place. Okay, तिकडे पण बसले आहेत बरेच जण. सो let's see, आम्ही तर आता इकडेच बसलो आणि यांचं किचन आहे भिवंडी दरबार. साऊंड्स गुड आणि दिसतं पण कूल आहे. <laughs> आता जेवणाचं बघूया आपण. आणि हे बघा, पहिले झाले ते दरबार स्पेशल कबाब, वेगळेच वाटतात एकदम. आणि हे बघा, इथे सलाड पण एकदम छान वाटतं. बघूया, टेस्ट करून बघूया. आणि हे बघा, इकडे आलंय ते हे मटन लजीज आलंय, मटन लजीज. आणि मस्तपैकी बघा ना, मटनचे पीसेस दिसत आहेत, तंगडी वगैरे पण आहे. ओके. आणि त्याच्याशी इकडे प्रेरणासाठी चिकन बिर्याणी आणि इकडे मस्तपैकी बटर नान आहेत तयार जेवायला. आणि एवढं सगळं खाऊन झाल्यावरती प्रेरणाने मागवली ती लस्सी, स्वीट लस्सी.
मीठा बनता है.
येस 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 आणि असं काही सगळंच नाही संपवलं, एवढं नाही संपवू शकत, तर आम्ही पार्सल घेतलं आहे. तर उद्या मस्तपैकी रविवार आहे आणि इंडिया न्यूझीलंड फायनल आहे, तर आमची दुपारची सोय झालेली आहे आता ऑलरेडी.
हो, ऍक्च्युली
फक्त मला असं वाटतं एकदा चपाती किंवा काहीतरी भाकरी किंवा रोटीचं बघावं लागेल.
गॅस संपलाय. प्रगत जेव्हा सिलेंडर जाऊन नवीन घेऊन येईल तेव्हा मग सगळं होईल. जो तो demand करतोय कॅमेराच्या मागे ते.
Yes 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 so ते आपण करू उद्या आणि नंतर मग उद्या मॅच पण बघूया. सो बिल पण आलेलं आहे, बिल पण बघूया केवढं मोठं आहे ते. So this was a bill. Mineral water, chicken Darbar special kebab four seventy होतं, mutton Lazeez six fifty, chicken special biryani three hundred, butter naan sixty आणि एक sweet lassi seventy. So G S T B S T सगळे मिळून वन सिक्स फाय फोर. काय म्हणता, वर्थ आहे? तुम्हीच सांगा.
टेस्ट खूप छान आहे, चव खूप छान आहे.
हां हां, चव तर खूप छान आहे आणि टेस्टला खूप छान आहे. So yes, quality comes with the price. मी पण जरा प्रेरणाला हेल्प करतो स्वीट लस्सी टेस्ट करायला. सो बघा, इंडिया न्यूझीलंडची फायनल मॅच चालू आहे आणि आता आपण पोहोचलो ते आपल्या कर्जतला. मस्तपैकी बाल्कनी, बाल्कनीमधला असा आपला व्ह्यू मस्त छान थंडगार वाटतंय आणि आता सगळंच धुवून घेतलं आहे, स्वच्छ करून घेतलं आहे. आणि बघा बेस्ट ऑफ कर्जत. आणि इकडे प्रेरणा बघा किचनमध्ये आल्याला कामाला लागले. प्रेरणा, काय काय बनवलं आहे?
इथे इथे आहे आपलं mushroom, butter garlic mushroom.
Mushroom माझे फेवरेट, मला प्रचंड आवडतं, त्याच्यामुळे आठवड्यातून आमच्याकडे दोनदा तर बनतातच बनतात.
Yes. इकडे माझा रेड सॉस पास्ता बनतोय. सो मी पास्ता बॉईल होतोय, त्याचं रेड सॉससाठी मी.
ओके बघा, हां, टोमॅटो आणि लसूण आहे.
येस.
त्याच्याशी आमच्या एअर फ्रायरमध्ये बघा मस्त की फ्रेंच फ्राईज आहेत. हे बघा, वा, आणि एकदम क्रिस्पी झालं आहे आता. मी आत्ताच टेस्ट करून बघितले आहेत, मस्त मसाले लागले आहेत आणि आतून एकदम सॉफ्ट आहेत.
आवाजच.
आणि त्याच्याशिवाय प्रेरणा कालचं आपल्याकडे मटण आहे अजून आणि बिर्याणी आहे.
येस, कालचं मटन आहे, बिर्याणी आहे.
ओके, सो मटन बिर्याणी. प्रेरणाने थोडा भात पण लावला आहे. सो भात कशावर खाणार प्रेरणा?
मटन बरोबर तुझ्यासाठी लावलाय कारण मी पास्ता खाणार आहे.
अच्छा, माझ्यासाठी लावला आहे. आणि ती बिर्याणी?
थोडीशी खाईन.
Yes yes biryani. Okay, so या मस्तपैकी क्रिकेटची मॅच बघता बघता पार्टी. आणि कर्जतमध्ये बघा इकडे मस्तपैकी आपले प्रभू श्री रामांची इथे सुंदर अशी मूर्ती इथे बनवलेली आहे आणि तिकडे दूरवर आहे ती आपली विठ्ठलाची मूर्ती आहे. ओके, सो these R काही हायलाईट्स आहेत आणि अशा प्रकारे म्हणजे नदीच्या बाजूला असं मस्तपैकी घाट डेव्हलप करतात आणि अशा प्रकारच्या चांगलं लोकेशन डेव्हलप करतात. काय पाहिजे अजून, मस्त ना. तर आता आम्ही चाललो आहे डीमार्टला आणि चालत का चाललो आहे याचे पण काही रिझन्स आहेत. हे बघा, संत गोरा कुंभार घाट आहे आणि दहिवली आहे, दहिवली. आणि आता आहोत आपल्या कर्जतच्या बाल्कनीमध्ये, तुम्ही बघू शकता. सो आता एक आठवडाभर आमचा तरी मुक्काम इथे आहे, कारण जी पण कामं आहेत ना ती जरा नवी मुंबईमध्येच आहेत. तर म्हटलं की आता जरा कर्जतमध्येच थांबूया आणि इथे बाल्कनी पण आहे आणि आपल्या Pragat Loke टॉक्सचे पण काही व्हिडिओ बनवायचे आहेत. सो काही रिसॉर्टचं इथेच बरीचशी कामं असल्यामुळे आता आठवडाभर इथे थांबू आणि नंतर मग बहुतेक मी जाईन आई पप्पाला घ्यायला, कारण तिकडे पण कामं चालू आहेत. तर सगळी कामं संपल्यानंतर मग आपण दहिसरला जाऊ. आणि टू बी ऑनेस्ट सध्या तरी म्हणजे दहिसरला जाण्याचं मनच करत नाही. आणि याचं रिझन म्हणजे air air quality index.
Air quality index
आणि आमच्या बिल्डिंगच्या समोरच ना काय माहिती नाही बी एम सी किती महिने काम करते, काम संपतच नाही. तुमच्या बिल्डिंगच्या बाहेर पण असंच काम चालू आहे का या मुंबईमध्ये?
मुंबईमध्ये.
कारण बाप रे बाप, म्हणजे त्यांनी ते पहिल्यांदा जे म्हणजे गटार होतं ते खोदलं, ओके, तर त्याचं काम जवळजवळ दोन तीन महिने चाललं. नंतर त्यांनी ते गटार बुजवलं. त्यानंतर तोपर्यंत रस्त्याची पूर्णच्या पूर्ण वाट लागलेली. ओके, सगळा रस्ता उबडखाबड झालेला आणि सगळा फुटलेला होता रस्ता, त्याची धूळ उडत होती.
उंच सखल असं.
मग ते त्यांनी थोडी थोडी डागडुजी केली आणि याच्यामध्ये दोन तीन महिने गेले आणि आता परत सगळा रस्ता खोदायला काढला. आता काय माहिती नक्की करतात काय, कसली पाईपलाईन टाकतायत.
पाईपलाईन विसरतात ते टाकायची.
हां, एका वेळी एकानेच काम करा आणि सगळी कामं करून घ्या ना. आणि नंतर मग कसं होत आहे की रस्त्याच्या मधोमध ते जिथे खोदतात ना तिथे फक्त सिमेंटिंगकरण करून घेतात आणि उरलेला रस्ता तसंच सोड सोडून देतात. आता त्यांची जे सी बी, त्यांची मोठमोठी वाहनं येतात आणि मग त्यावेळी मग होतं काय की बाकीच्या रस्त्याची तर वाट लागलेली असते, म्हणजे सगळा रस्ता उंच सकल खड्डे बिड्डे होऊन जातात त्याच्यामध्ये.
खड्डे खूप.
ओके, म्हणजे ज्यांनी पण रस्त्याचं काम करा त्यांनी पूर्णच्या पूर्ण रस्ता रिपेअर करून द्या, नाहीतर बाबा ते काम करू नका.
मी एवढं केलंय तर मी एवढंच का?
सिम्पल आहे, एवढंच करणार आहे. अरे अरे पण तुम्ही ते काम करता तर त्यावेळी मग तुम्ही बाकीचं सगळं आपण खोदता ना, आणि त्यामुळे बाकीच्या रस्त्याची पण वाट लागते ना, कारण तुमचे जे सी बी वगैरे उभे असतात त्यावेळी ते फुटून जातं त्या बाकी सगळं, तर ते पण रिपेअर होणं आवश्यक आहे.
<chuckles>
त्याच्यामुळे आता सध्या तरी दहिसरच्या फ्लॅटच्या आजूबाजूला सगळे धूळ धूळ, गाडी उभी केली ना तरी धूळ असते नुसती एका दिवसात.
हो. सकाळी पुसली की ती दोन तासानंतर पूर्ण त्या गाडीवर धूळ असते. माझ्या स्कूटीवर असते तर.
ओके, येस येस येस, त्यामुळे जाण्याची इच्छाच होत नाही सध्या तरी. आम्ही कर्जतमध्ये हॅप्पी आहोत. तो बघा असा मस्तपैकी व्ह्यू आहे आणि तिकडे आता श्री प्रभू रामचंद्रांचा एक मस्त पुतळा पण उभा राहिलेला आहे. तिकडे आपल्या विठ्ठलाचा तर होताच. ओके, आणि असं मस्तपैकी छान वातावरण आहे संध्याकाळचं. दुपारचं जरा कडक ऊन असतं आता सगळीकडेच, पण एक छान गोष्ट आहे की इथे सगळं हे मोकळं आहे आमच्यासमोर.
वारा इथे.
ते बघा ना, हे झाड बघा तुम्ही, डुलतंय बघा कसं, कारण वारा आहे. ओके, तर वारा असल्यामुळे ना एवढी उन्हाची जी लाई लाई आहे ना तर ती जाणवत नाही आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही इथे पण बसलो आता तरी एकदम भारी वाटतं. इथे पण आम्ही फॅन लावून घेतलेला आहे. इथे बसलो किंवा आतमध्ये बसलो तरी मस्त हवा चालू असते, त्यामुळे एकदम फ्रेश वाटतं. सो आता काही काळ कर्जतमध्ये आणि त्यानंतर मग परत एकदा मिठबावला आणि मग परत दहिसरला. ओके, तर आपला प्रवास चालूच राहील आणि आपले व्हिडिओज पण चालू राहतील. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.